मित्रांच्या डोळ्यासमोर धरणात वाहून गेला 32 वर्षीय तरुण, मस्ती करणे बेतले जीवावर. पावसाळ्यामध्ये नदी, ओढा, नाले यांच्या पाण्याची पातळी धोकादायकरित्या वाढते. अनेकदा अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे लोक वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाकडून वारंवार सावधगिरी बाळगण्याचा इशारा दिला जातो. काही दिवसांपूर्वीच पुण्यात लोणावळ्यातील भुशी धरण येथे वर्षा विहाराचा आनंद घेताना एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. तसेच दुसऱ्या एका घटनेत ताम्हिणी घाटामध्ये धबधब्यामध्ये उडी मारल्यानंतर जोरदार पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेला. दोन्ही घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. दरम्यान आता रत्नागिरीमधून नवा व्हिडिओ समोर आला आहे. दरम्यान धरणात पोहायला गेलेला 32 वर्षीय तरुण वाहून गेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सलग 2 दिवसांपासून पाऊस पडत आहे. पावसामुळे चिपळूण, खेड, राजापूरसह संगमेश्वर शहर परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 177 लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव जयेश आमरे असे आहे. घटनेनंतर बचाव पथकाने शोध मोहीम सुरू केली आहे. मित्रांच्या डोळ्यादेखत हा तरुण जोरदार पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेला. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर काटा येत आहे. व्हिडिओमध्ये दिसते की धरण परिसरामध्ये काही तरुण पोहण्यासाठी गेले होते. त्यापैकी एकाने व्हिडिओ शूट केला आहे. इतर 3 तरुण धरणाच्या पाण्यात उतरताना दिसत आहेत. दरम्यान एक तरुण प्रथम पाण्यामध्ये उतरतो. ज्या क्षणी हा तरुण पाण्यात पोहण्यासाठी उतरतो तसा तो पाण्याच्या प्रवाहासह पुढे जातो. एका ठिकाणी जाऊन तो क्षणभर थांबतो. पुढच्या क्षणी तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे वाहून जातो. पाण्याच्या पातळीमध्ये अचानक वाढ झाल्याने तरुणाला पाण्याचा अंदाज नाही आणि तो वाहून गेला. एक्सवर @SatishDaud नावाच्या खात्यावरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये दिसते की रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाने पूरस्थिती निर्माण झाली आहे. खेडमध्ये शेल्डी धरणाच्या प्रवाहातून 32 वर्षीय तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Ratnagiri.